जिल्हा प्रमुख चरणराज चौरे यांच्या जिल्हा नियोजन फंडातून बैठक ते जालिंदर बापू गावडे वस्ती येथील खडीकरण कामारा- कामाचा शुभारंभ. चाळीस वर्षांपासून चालत आलेल्या प्रस्थापितांविरुद्धचा संघर्ष आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांचे निवडणुकीचे दिसून येणार. रमेश बारसकर. चरणराज चौरे यांच्यामुळे अनेक वर्षांपासूनचा येथील नागरिकांचा प्रश्न लागला मार्गी. पेनूर जिल्हा परिषद गटातील अनेक वर्षांपासूनचा रस्त्यांचा प्रश्न मार्गी लागला असून बैठक ते जालिंदर बापू गावडे वस्ती येथील रस्त्याचा आज शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चौरे, शिवसेना ओबीसी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रमेश बारसकर यांच्या हस्ते शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. बैठक जालिंदर बापू गावडे वस्ती ते या रस्त्याचा आज दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चौरे, शिवसेना ओबीसी प्रदेशाध्यक्ष रमेश बारसकर व समस्त या वस्तीवरील सर्व ज्येष्ठ, कनिष्ठ व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सर्व वस्तीवरील ज्येष्ठ नागरिकांनी शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चौरे यांनी केलेल्या रस्त्याच्या कामाबाबत समाधान व्यक्त केले. याप्रसंगी सर्व उपस्थित नागरिकांनी या कामाबाबत चरणराज चौरे यांचं आभार मानले. हा रस्ता उद्घाटनाच्या कार्यक्रमास ओबीसी प्रदेशाध्यक्ष प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर उपस्थित होते. त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला असता ते म्हणाले की चाळीस वर्षांपासून आम्ही प्रस्थापित नेते मंडळी विरोधात राजकीय संघर्ष करत आलो आहोत. तो संघर्ष यंदाही कायम राहणार असून ज्या काही मोहोळ तालुक्यात बैठका सुरू आहेत त्या फक्त जे दिखाव्यापुरता आहेत. आम्ही ज्या पद्धतीने विधानसभेला सर्वजण एकत्र होतो त्याच पद्धतीने आगामी नगर परिषद, जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांमध्येही आमची एकी तुम्हाला पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. बैठक ते जालिंदर बापू गावडे हा पाटकुल मधील रस्ता अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. या रस्त्याने येथील सर्व नागरिकांना येणे जाणे सुद्धा कठीण झाले होते. शाळकरी मुले व आबाल वृद्धांना येथून येणे जाणे जिकरीचे झाले असताना शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चौरे यांनी हा रस्ता केल्यामुळे येथील सर्वच वस्तीवरील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकला आहे. या रस्ता उद्घाटनाच्या कार्यक्रमास उपसरपंच गणेश नामदे, गणपत नाना ननवरे, चांगदेव गावडे, शंकर नामदे, दिलीप क्षीरसागर, बंडू नामदे, जालिंदर बापू गावडे, बालाजी बिचुकले, दत्तात्रेय सलगर, लक्ष्मण लोंढे, रामभाऊ काळे आदी सर्व मोठ्या संख्येने शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार.
काय नाव आहे आपलं?
बंडू नामदे.
हां, बर, कुठली वस्ती आहे ही?
बंडू नामदे. हे गावडे वस्ती आहे.
बर.
बैठकीपासून गावडे वस्तीपर्यंत रस्ता मंजूर झालेला आहे. चरण
या ज्या अगोदर ह्या रस्त्यावर कधी मुरुम खडी काय पडलं होतं का? कधी कुणी काम केलं होतं का?
आज पंचवीस पंचवीस तीस वर्ष झाले, फक्त इलेक्शन लागल्यावर तेवढे येते ते आमच्याकडे.
कोण आलं होतं का?
आम्ही हम करेंगे, हम तम करेंगे.
बाकीचं कुठल्याच गोष्टी म्हणजे तेवढ्यापुरतं आश्वासन देणार, दोन पाट्यापुरतं दोन टिपर आणणार, टाकून देतो म्हणणार, हे करणार ते करणार, मग ते घेऊन जाणार आमची. परत मोहर पंचवार्षिक निवडणूक येस तर परत विचारायला येणार नाही ते आम्हाला. पण आज जिल्हा प्रमुख चरणराज चौरे यांच्या माध्यमातून आमचा बैठकीपासून रस्ता गावडे जालंधर बापू गावडे यांच्या वस्तीपर्यंत मुरमीकरण
किती किलोमीटर रस्ता आहे टोटल?
जवळजवळ तीन चार किलोमीटर आहे. आणि तिथून पुढे बी आमची मागणी आहे जिल्हाध्यक्षांना की तिथून पुढे बी आम्हाला रस्ता एक मुरमीकरण का होणं करून द्यावं, एवढेच आमची मागणी आहे त्यांना.
ह्याच्या अगोदर कधी साधा एखादा दगड तरी रस्त्यावर तुमच्या पडला होता का कुठल्या नेत्यांकडनं, कुठल्या पुढाऱ्यांकडनं?
यांनी फक्त आजपर्यंत यांनी काय केलं, आमची मतं घेतली, नुसतं नारळ फोडलं. आणि ह्यांचं फक्त आता ह्यांना दिसायला लागलं की बाबा आज आपल्याला लोक विचारणार ते आपण कामच केलं नाही ते, म्हणून आता सध्याला चालवलं कुठं तर चार टिपर टाकायला चालू आहे, ते टाकू का तुमच्याकडं, करू का तुमची कामं, आत्ता विचार लागली आम्हाला.
फक्त विचारते, टाकत काय नाही.
मग हां टाकत नाहीत. मग आतापर्यंत आम्ही होतो, तुम्ही फक्त इलेक्शन आल्यावरच तुमच्याकडे मुरुम टाकू का किंवा कामं आले तुमची का आहे ते का असं विचारायला चालू आहे.
हां,
मग तुमचेच लोक आमची कामं अडवतात, आडवाडवी करायची आणि परत म्हणायचं तुमचं काम करू का, करायचं नाही करून यायचं आणि मग आम्हाला मतं मागाले.
या टोटल या टोटल वस्तीवर किती एकूण मतदान आहे?
आमचं दोन नंबर वार्डात जवळजवळ गावडे आणि नवनवरे आणि नामदे असे मिळून आमचा दोन नंबर वार्ड आहे, आठ साडेआठशे मतदान आहे आमचं सगळं टोटल. आणि आमचा नामदेचा ग्रुप आहे तो पाचशे आसपास मतदान आहे आमचं टोटल नामदेव ग्रुप. आम्ही भाऊ भाऊ म्हणजे भावकीच आमचे सगळे. आणि
आता आता रस्त्यावर खडी पडलेली आहे, रस्ता सुरू होतोय, रस्त्याचं काम चालू झालेलं आहे. <clears throat> Charanraj Chaure जिल्हा प्रमुख शिवसेने त्यांच्या माध्यमातून हे काम चालू झालं आहे.
हां हां
काय वाटतंय तुम्हाला, काय सांगताल त्याबद्दल?
आजपर्यंत जे काम झालं नाही ते चरण भाऊनं केलं आमचं, चरणराज चौरेने, त्याच्याबद्दल त्यांना धन्यवाद आहे. आणि इथून पुढं त्यांनी राहिलेले काम बी पुढं करून द्यावं. आणि त्यांना जो समाज आहे जो विखुरलेला ह्या डगेवर त्या डगेवर जाणार आहे, त्यांना एक सांगणं आहे माझं की तुम्ही काय जर केलं तर आपल्याला परिवर्तन, जसं राजाभाऊ खऱ्यांना आपण बत्तीस हजार किंवा तीस हजार लीड आणलं, काय होतं त्यांच्या मागे ताकद नव्हती, हे सहज आम्ही येऊ सहज आम्ही येऊ असं कोणी कोणाला समजा नाही, एका मतान माणूस हरू शकतोय. आणि त्यांना आज तीस बत्तीस हजार आमच्या गावाने पाटकुल असू द्या, पेनूर असू द्या, टाकळी असू द्या, सौंदन असू द्या, हे चार गावं तुम्हाला बारा गावाला आमची भारी आहे ती, हे लक्षात ठेवा तुम्ही पण. आणि इथून पुढं येणारे इलेक्शन हा हे तुमच्या जातीपातीवर काय होणार नाही, ज्यानं काम केलंय त्याच्या मागं जनता जाणार आहे, हे एवढं लक्षात ठेवायचं.
मिटवलेले नाही.
कारण त्यांच्याच घरातलं कुटुंबातलं कोणतर अनगरला गेलं, ते सोशल मीडियावर या ठिकाणी सगळीकडे प्रसारित झालं. ज्यावेळेला ह्यांची सभा सहविचारी होती त्यावेळेला त्यांच्याच कुटुंबातला मुळी टाकण्यासाठी अनगरकराच्या मांडीला मांडी लावून बसलेला व्यक्ती आम्ही त्या ठिकाणी पाहिलेला आहे. आम्ही म्हणत नाही, ही जनता म्हणतेली आहे. त्यामुळं तुम्हाला कुठं तर अशा प्रकारे वाटत आहे की आमची बैठक झालेली आहे, ही जनतेला कळलेली का काय, म्हणून आमची बैठक झाली नाही अशा प्रकारचा सांगण्याचा ते प्रयत्न करत आहेत. त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. एकाच रेशन कार्डमध्ये असणारांनी या ठिकाणी डबल भूमिका या ठिकाणी घेतली नाही पाहिजे असं आम्हाला वाटतंय. आज देखील आम्हाला अनगरकराला हरवण्यासाठी तुम्ही सगळेजण सोबत असायला पाहिजे आम्हाला वाटतंय. पण आपण सहविचारी सभा घेत असताना उमेश पाटील असतील, चरणराज चौरे असतील, रमेश बारसकर असतील यांना का वगळलं? कारण या ठिकाणी आम्हाला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे, आम्हाला वगळण्याचं कारण देखील त्यांनी त्या ठिकाणी दिलं नाही. सहविचार सभा केली, जो विरोधक आहे त्याच्यावर टीका करण्याचं सोडून चरणराज चौरे असतील, उमेश पाटील असतील, रमेश बारसकर असतील यांच्यावर टीका करण्याचं काम केलं. तालुक्यातल्या तुम्ही सर्वसामान्य जनतेला जर विचारलं अनगरकराचे प्रामाणिकपणे विरोधक कोण आहेत तर सर्वसामान्य जनता देखील सांगेल आणि अनगरकर देखील सांगतील आम्हाला विरोध कोण करतात. त्यामुळं ही सहविचारी कुणाबरोबर सहविचारी आहे, अनगरकराबरोबर सहविचारी आहे का अनगरकराच्या विरोधकाबरोबर सहविचारी आहे, याचं देखील आत्मचिंतन करण्याची ज्यांनी सभा बो बोलवली आमचे सहकारी मित्र विजयराजे डोंगरे यांनी करण्याची आवश्यकता आहे.
दीपक गायकवाड मेंबर असतील, विजयराज दादा असतील, उमेश पाटील असतील, रमेश बारसकर असतील आणि मी असेल, हे सर्वजण या ठिकाणी आम्ही एक मिटिंग राजाभाऊ खरे आमदारांच्या नेतृत्वाखाली बोलवतील. त्या ठिकाणी सगळा विचार होईल आणि ती विचार करून आम्ही त्या ठिकाणी जेणेकरून दीपक मेंबरची भूमिका राजन पाटलाला पाडण्याचीच आहे, विजयराज डोंगरेची भूमिका राजन पाटलाला पाडण्याची आहे, चरणची भूमिका राजन पाटलाच्या विरोधातलीच आहे आणि उमेश पाटील यांची बी भूमिका राजन पाटला विरोधात आहे, रमेश बारसकर सर्वांची भूमिका जर का राजन पाटलाच्या विरोधात असेल तर मग आपण वेगळं कशासाठी? ही सर्वसामान्य जनतेचं बोल आहेत की सर्वांनी आपण एकत्र येऊन चार पावलं मागं मोरं सरून विजयराज दादाची बी भूमिका शंभर टक्के सर्वांनी मिळूनच करावी आहे. जर का त्यांच्या गटाचे काय लोकांबरोबर चर्चा केली असेल तर त्या मिटिंगचा गैरअर्थ लावणं आपलं काही गरज नाही, कारण का तर त्या ठिकाणी आम्ही सगळेजण बसून शंभर टक्के ह्याच्या आधी बी आम्ही बसलेलो आहे, आणखीन आम्ही बसू आणि त्या ठिकाणी शंभर टक्के आम्ही सगळी एकत्र राहूनच ह्या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील हुकुमशाहीला आम्ही ह्या ठिकाणी मुळासकट उपटून टाकण्याचं काम ह्या ठिकाणी सर्वजण एकत्र येऊन आम्ही शंभर टक्के करू.
याच मतदारसंघातून आपले सहकारी राहिले, विधानसभेला मदत केलेले मानाजी बापू देखील आता निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. तर मग आता आपल्या आपल्यातच आता टफ फाईट होईल.
शंभर टक्के ह्या ठिकाणी मानाजी बापूंनी तयारी करणं काय चुकीचं नाही, कारण का तर त्यांनी या ठिकाणी पंचायत समितीचे उपसभापती भो भोगलेला आहे आणि चाळीस वर्ष झालं ते राजकारण करतात. परंतु या ठिकाणी मी मानाजी बापू आम्ही.
अनगरकराचा प्रवेश एकोणतीस तारखेला होत आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून सकाळी पेपरला मी बातम्या वाचल्या, त्याच्या माध्यमातून माजी आमदार राजनजी पाटील यांना माझा एक प्रश्न आहे. आम्ही शाळेमध्ये असताना सातवीमध्ये आठवीमध्ये असताना फरक स्पष्ट करा अशा प्रकारे आम्हाला या ठिकाणी एक प्रश्न असायचा आणि मला आपल्या माध्यमातून अनगरकरांना या ठिकाणी विचारायचं आहे की आपण पक्षांतर करताय, आपण फरक स्पष्ट करा. ज्या पक्षामध्ये आपण होता त्या पक्षामध्ये तुम्ही पंधरा वर्ष आमदार होता, तुमचा मुख्यमंत्री होता, उपमुख्यमंत्री होता, परत पंधरा वर्षामध्ये तुमच्या विचाराचा आमदार होता, तुमचा पालकमंत्री होता, तुमचं सरकार होतं. म्हणजे मागील तीस वर्षामध्ये पंचवीस वर्ष तुमचं सरकार होतं, त्यावेळेला तुम्हाला विकासाचं सुचलं नाही, कशामुळं तुम्ही या ठिकाणी पक्षांतर करत आहे याचं उत्तर देखील या मोहोळ तालुक्यातली जनता मागते आहे. त्याचं उत्तर आम्हाला तुमच्या माध्यमातून या ठिकाणी पाहिजे.
खरं तर या शेवटचा प्रश्न, या भागात चरणराज चवरे जिल्हा परिषदेसाठी अनेक दिवसापासून इच्छुक आहेत आणि त्यांचं काम पण आहे. या भागातील मतदारांना काय आवाहन करा?
मी या पेनूर जिल्हा परिषद गटातल्या मतदारांना अशा प्रकारचं आव्हान करू इच्छितो, जो सर्वसामान्य कुटुंबातनं जन्माला आलेला आहे, ज्याला गरिबीची जाण आहे, ज्याने गरिबीची चटके सोसलेले आहेत, अशा चरणराज चवरे यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. जे शून्यातनं नेतृत्व तयार झालेलं आहे, जे हिरीवर दगड फोडायला गेलेला आहे, आपला हॉटेलचा व्यवसाय केलेला आहे, गाडीचा व्यवसाय केलेला आहे, सर्वसामान्याच्या मदतीला धावून आलेला आहे आणि त्या माध्यमातून एक ग्रामपंचायतचा सदस्य म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये छाप पाडण्याचं काम चरणराज चवरे यांनी केलेलं आहे. तुमच्या भागाचा विकास करायचा असेल ही स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये आपल्या भागातला आपणच प्रतिनिधी नेमला पाहिजे आणि त्याच्याकडून काम करून घेतलं पाहिजे. हे स्थानिक स्वराज्य संस्थेचं खऱ्या अर्थानं नियम आहे आणि आपल्या भागातला आपणच प्रतिनिधी नेमला पाहिजे की जेणेकरून त्यांनी या ठिकाणी काम केलं पाहिजे. त्यांच्या कामाची झलक अप्पर तहसील कार्यालयाच्या माध्यमातून आमदार यशवंत माने यांना अंगावर घेतलं, आमची गावं इकायला आला का? कारण या गावातल्या लोकांना आता अनगरला हेलपाट घालावं लागलं असतं. एखादा दाखला जर काढायचा म्हणलं, जातीचा दाखला काढायचा म्हणलं, उत्पन्नाचा दाखला काढायचा म्हणलं, रेशन कार्ड काढायचं म्हणलं तर ह्यांना अनगरला जावं लागलं असतं. पण तो लढा चरणराज चवरे यांनी उभा केला आणि त्यांच्या विरोधामध्ये जो उमेदवाराचं नाव घेतलं जातंय त्या उमेदवारानं ज्या वेळेला पेनूरची ग्रामसभा होती त्या ग्रामसभेमध्ये अशा प्रकारची भूमिका घेतली की अनगरला गेलं तर आमचं काय हरकत नाही आणि अनगरला झालं पाहिजे, आम्हाला अडचण होत नाही, म्हणजे जग मेलं पाहिजे आणि मी एकटा जिवंत राहिला पाहिजे, अशा प्रकारच्या वृत्तीला या जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये खड्यासारख्या बाजूला जनतेनं सारलं पाहिजे अशी अपेक्षा करतो.
कुणालाही उभा राहण्याचा अधिकार आहे आणि त्यांना स्वातंत्र्य आहे, त्यामुळं काही सुद्धा त्या ठिकाणी अडचण येणार नाही. मानाजी बापू असतील, सर्जेराव दाजी असतील, अनेक आमच्या गटातील नेते असतील, प्रभाकर भैया देशमुख असतील, सर्वजण असतील, कोण असतील ते जे राजन पाटलाच्या विरोधात आहेत ते सर्वजण आम्ही त्या ठिकाणी बसून एक चांगला विचार करून त्या ठिकाणी व्यवस्थित आम्ही या ठिकाणी सर्वजण एकत्र येऊन उमेदवार काढतील. मी जर इच्छुक असेल तर मानाजी बापूंना असलंच पाहिजे, त्याबद्दल दुमत आमचं नाही. कारण का तर मानाजी बापूंनी देखील या ठिकाणी चाळीस वर्ष तालुक्याचं राजकारण केलेलं आहे. परंतु ह्या ठिकाणी मी गेल्या तीन चार वर्षापासून काम करत असताना लोकांमधलीच प्रतिक्रिया आहे की तुम्ही उभा राहिलं पाहिजे आणि मला माहिती नव्हतं की आरक्षण ओपन निघेल का काय निघेल, परंतु ही काम करत असताना काय आपण आरक्षण निघतं म्हणून केलेलं नाही, तात्पुरतं काम केलेलं नाही. पेनूरचा विकास झाला आहे, पाटकुलचा माझ्या झाला पाहिजे, टाकळीचा झाला पाहिजे, औंढीचा झाला पाहिजे, वरकुटचा झाला पाहिजे, युवती असेल, कोनेरी असेल, असं हळूहळू हळू आपण ह्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी एक पक्षाचा जिल्हा प्रमुख म्हणून शिवसेनेचा एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं एवढा निधी त्या ठिकाणी आणला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये बी आपल्याला निधी आणून आम्हाला संघटनेचं काम या ठिकाणी करत असताना ह्या ठिकाणी प्रत्येकानं संघटनेचं काम करत असताना आपला पक्ष कसा वाढला पाहिजे ह्याच्याकडे भूमिका शंभर टक्के राहील. आणि तसा मला वरिष्ठाकडून आदेश आहे की जिल्हा प्रमुखानं त्या ठिकाणी लढलंच पाहिजे. पंचायत समिती असेल, झेडपी असेल, कुठलंही इलेक्शन लागू द्या, त्या ठिकाणी जिल्हा प्रमुख हा त्या ठिकाणचा लढला पाहिजे, नुसतं पद घेऊन बसणारा नसावा, अशा डायरेक्ट आमच्या सचिवाच्या संजय मोरे साहेबांच्या आम्हाला त्या ठिकाणी सूचना आहेत. त्यामुळे मला लढणं शंभर टक्के लढावंच लागणार आहे. परंतु त्या ठिकाणी तरी देखील मानाजी बापू वगैरे आम्ही सर्वजण, विजयराज दादा डोंगरे असतील, उमेश पाटील असतील, दीपक मेंबर असतील आणि आमदाराच्या नेतृत्वाखाली बैठक घेऊन त्या ठिकाणी कोण लढलं पाहिजे, कोण थांबलं पाहिजे आणि जेणेकरून अनगरकरांना ह्या ठिकाणी कसं आपण मुळासकट उपडून टाकलं पाहिजे ह्यासाठी आम्ही सगळेजण मिळून ह्या ठिकाणी तालुक्यामध्ये शंभर टक्के एकत्र येऊन लढणार आहोत.
आता सांगितलेली बैठक लवकरच पाहायला भेटेल का तालुक्याला?
शंभर टक्के ह्याच्या आधी पण बैठका झाल्या त्या ह्या ठिकाणी ज्यावेळेस बैठक आता स समविचारी बैठक घेतली त्यावेळेस देखील विजयराज दादांनी आमदार साहेबांवर चर्चा केलेली आहे. त्या ठिकाणी आम्हाला पण बोलवलं असतं मिटिंगला, परंतु आम्ही एक पक्षाचा असल्याकारणानं विजयराज दादाचा निरोप पण आलता, परंतु पक्षाचा असल्याकारणानं एक शिवसेनेचा जिल्हा प्रमुख असेल रमेश बारसकर या ठिकाणी ओबीसीचे महाराष्ट्राचे प्रमुख असल्याकारणानं, उमेशदादा या ठिकाणी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष असल्याकारणानं, आम्ही एक सत्तेतलं पक्षातलं असल्याकारणानं काही अडचणीला आम्हाला सामोरं जाऊ नये, म्हणजे काही अडचणी येऊ नये ह्यासाठी त्यामधून आम्हाला थोडं साईडला ठेवलेलं आहे. समज गैरसमज होत असतात, सोशल मीडियाच्या माध्यमातून झाले जर असले तर तसा कुठलाही गैरसमज नाही. आम्ही आम्ही कंटिन्यू विजयराज दादा असेल, उमेश पाटील असेल, आम्ही एकमेकाच्या संपर्कात असतो आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला लवकरच ती बैठक शंभर टक्के राजूभाऊ खरे आमदार यांच्या नेतृत्वाखाली ह्या सर्वांची बैठक शंभर टक्के होईल आणि चांगला तोडगा ह्या तालुक्याला निघेल.
काय सांगाल एकंदरीत आज रस्त्याचं उद्घाटन आहे?
आज या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आमचे सहकारी चरणराज चौरे यांनी मागील चाळीस वर्षापासून मेन कॅनल ते बैठक रस्ता अनेक वर्ष झालं तिथल्या रहिवासी लोकांची मागणी होती. अनेक जणांनी येऊन आश्वासन दिले, अनेक जणांनी येऊन नारळ फोडले, पण काम काय आज तगायत या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला दिसत नाही. पण आज जिल्हा नियोजनच्या माध्यमातून चरणराज चौरे यांनी अनेक वर्षाची समस्या आज या ठिकाणी सोडवल्याबद्दल त्या सर्व शेतकरी असतील, या रस्त्यावरून रहदारी करणारे असतील, सर्वांच्या चेहऱ्यावर एक समाधान या ठिकाणी दिसत आहे. आणि हे समाधान चरणराज चौरे यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पाहायला मिळत आहे, याचा मला मनापासून आनंद होत आहे. फक्त हाच रस्ता नाही तर त्यांच्या जिल्हा नियोजनच्या माध्यमातून पेनूर असेल, पाटकूर असेल, आडेगाव असतील, अनेक जिल्हा परिषद गटामध्ये येणारी गावं या इथे अनेक रस्त्याचं काम, डांबरी रस्त्याचं काम त्यांनी केलेलं आहे, कॉन्क्रीट रस्ते घेतलेले आहेत, अनेक ठिकाणी नवीन डी पी बसवलेले आहे. डी पी जळला तर त्याला लगेच ताबडतोब दुरुस्त करण्याचं काम केलेलं आहे. कुणाचं एम एस सी बीचं काम असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, ग्रामीण रुग्णालयाचं काम असेल, ह्या वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून जिल्हा प्रमुख चरणराज चौरे यांनी एक छाप पाडलेली आहे. आणि मला याच्या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की जो काम करतो, जो लोकांच्या मदतीला धावून येतो, अशा कार्यकर्त्याच्या पाठीशी जनता खऱ्या अर्थानं असती. याचं उदाहरण मोहोळ शहरामध्ये मी सर्वसामान्य कुटुंबातून आलेला असताना लोकांच्या मदतीला गेल्यानंतर लोक आपल्या पाठीशी या ठिकाणी कोणी दबावापोटी असेल, कोणी कोणाचे दडपशाही असेल, तरी देखील मताचा अधिकार त्यांचा अधिकार योग्यरीत्या बजावत असतात. आणि अशा पद्धतीने या पेनूर जिल्हा परिषद गटामधील सर्वसामान्य जनता मताचा अधिकार योग्य दिशेने बजावल अशी अपेक्षा आहे. राहता राहिला प्रश्न, ज्यावेळेला या तालुक्यामध्ये अप्पर तहसील कार्यालय जवळजवळ सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस गावं अनगरला नेली गेली होती, आज येताना मी पाहिलं की काही लोक या ठिकाणी माझ्या आमदाराच्या गाडीनं मुरुम टाकण्याचा प्रयत्न आता कुठल्या वस्तीवर करत आहेत, कुठल्या रस्त्यावर करत आहेत. तर आपल्या माध्यमातून माझा त्यांना एक प्रश्न आहे. मागील चाळीस वर्षामध्ये तुमच्या हातामध्ये आमदार होता, मागील चाळीस वर्षामध्ये पंचायत समिती, जिल्हा परिषद, राज्य सरकार तुमचं होतं, केंद्रातलं सरकार तुमच्या विचाराचं होतं, मग तुम्हाला आज कोंबडा वरडल्याने अशा प्रकारची जाग का आली, आज का मुरुम जागाजागी टाका वाटा लागलं? तर त्यांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी घसरलेली आहे. म्हणून म्हणून ते मी तुमच्या वस्तीवर मुरुम टाकू का, मी तुमच्या रस्त्यावर मुरुम टाकू का, अशा प्रकारे विचारून येऊन मुरुम टाकण्याची भूमिका घेत आहेत. मागील चाळीस वर्षात तुम्ही काय झोपी गेला होता का, अशा प्रकारचा प्रश्न या तुमच्या माध्यमातून त्यांना विचारायचा आहे.
खरं तर विधानसभेला असणारी एकजूट, विरोधक राजन पाटील विरोधी गटाची एकजूट खरं तर दोन सभे पाठीमागच्या मोहोळमधील दोन सभेमध्ये सर्वजण एकत्रित दिसला नाहीत. काय असेल पर पुढची परिस्थिती आणि एकंदरीत कशा पद्धतीनं असेल?
मी तुम्हाला सांगू, या ठिकाणी तुमच्या माध्यमातून मी प्रश्न या ठिकाणी करतो. ए आणि सी ची लढाई होती, आणि एच्या आणि सीच्या मधली एक जागा त्या ठिकाणी रिकामी होती आणि विधानसभेला सीनं एचा पराभव केला आणि एचा पराभव झाल्यानंतर एला असं वाटायला लागलं की आपण त्या सीमध्ये काहीतरी तोडफोड केली पाहिजे आणि तोडफोड करून त्यांनी बी टीम तयार करत आहे. पण ह्या बी टीमच्या माध्यमातून आम्हाला त्यांना एवढं एकच विचारायचं आहे, तुमची लढाई ज्या अनगरकरांनी गेल्या चाळीस वर्षामध्ये या मोहोळ तालुक्यातल्या लोकांची पिळवणूक केली, सर्वसामान्य शेतकऱ्याची पिळवणूक केली, विकास थांबवला, त्यांच्या बाजूने तुम्ही जर या ठिकाणी जात असाल तर जनता तुम्हाला स्वीकारणार नाही. कारण ज्या पद्धतीनं विधानसभेत तुमचा पराभव त्यांचा पराभव केला आणि त्याच पद्धतीनं आपण एकसंघ राहिलो तर त्यांचा पराभव या ठिकाणी निश्चित आहे. प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये चार ते पाच हजाराचा लीड सहाच्या सहा झेडपी गटामध्ये या ठिकाणी आहे. म्हणून अजून देखील तुमच्या माध्यमातून त्यांना मी आव्हान करतो, तुम्हाला जर अनगर करायला हरवायचा असेल तर आपापसात कडी लावून एकत्र त्या ठिकाणी भांडणं केली पाहिजे. रस्त्यावर येऊन या ठिकाणी भांडणं केली तर जनता तुम्हाला ओळखणार आहे आणि तुम्हाला.
तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.